नमस्कार बाळांनो. चला बाळांनो, आज आपण साखरेविषयी माहिती बघूया. बघा बाळांनो, मी काय घेतलं आहे, प्लेटमध्ये साखर घेतली आहे. आता बघा बाळांनो, साखर तर सर्वांनाच माहिती आहे, आहे ना? बघा आता सांगा बरं मला, कसा असतो बरं साखरेचा रंग? पांढरा. कसा रंग आहे बाळांनो साखरेचा? पांढरा. आणि साखर चवीला कशी आहे बाळांनो? गोड. कशी आहे? गोड. तर बघा, अशी गोड साखर असल्यामुळं या साखरेचा बऱ्याच पदार्थामध्ये उपयोग होतो बाळांनो. जे आपण गोड पदार्थ बनवतो की नाही, जे छान छान गोड गोड लागतात पदार्थ, लाडू, करंज्या आहे ना, पेढे, बर्फी, असे जे वेगवेगळे पदार्थ असतात ना घरी बनवतो, खीर, पुन्हा चहा, खास करून चहाला याचा जास्त वापर होतो बाळांनो, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळी चहा बनवतो ना, तेव्हा या साखरेचा चहा टाकण्यासाठी उपयोग होतो. साखर, पत्ती, दूध, पाणी आहे की नाही, आणि मग चहा बनतो छान. बघा आता अशी ही साखर आहे बाळांनो. बघा आता निरीक्षण करा बरं बाळांनो साखरेचं. बघा याचा आकार कसा आहे बाळांनो. बघा आता हे बघा कसा आकार आहे याचा, चौकोनी. कसा आकार आहे बाळांनो? चौकोनी. बघा बारीक बारीक चौकोनी आकार आहे बाळांनो साखरेचा. दिसला सर्वांना? बघा अशी चौकोनी आकाराची साखर आहे बाळांनो. बघा आणि कशापासून बनते बाळांनो ही साखर? ऊसापासून बनते. कशापासून बनते? ऊस. ऊस माहिती आहे ना सर्वांना, शेतामध्ये ऊस येतो बघा, त्या ऊसापासून ही साखर बनते बाळांनो. ऊसावर खूप प्रक्रिया केल्या जातात बाळांनो. कारखाने जे असतात ना ऊसाचे कारखाने तिथे, आणि त्याच्यापासून ही साखर बनवली जाते बाळांनो. आता या साखरेचे प्रकार कोणते कोणते आहेत बाळांनो? बघा ह्याच्यामध्ये बारीक साखर पण असते बाळांनो आणि जाड साखर पण असते. ही कशी आहे? मध्यम साखर आहे. आणि जे आपण खडी साखर तर माहितीच असेल तुम्हाला, खडी साखर एक असते. पुन्हा चौकोनी आकाराची जाड मोठी जी प्रसादाला वापरतात ती साखर पण असते बाळांनो. असे वेगवेगळे प्रकार आहेत त्या साखरेचे. आणि आता तुम्ही काय करा बाळांनो, जिभेवर साखर ठेवा आणि बघा जिभेवर साखर ठेवल्यानंतर काय होतं, ते आपोआप आपली लाळ जी असते ना जिभेवर, त्याच्यामार्फत ती विरघळते. म्हणजे साखर हा पदार्थ काय आहे बाळांनो, विरघळणारा पदार्थ आहे, पाण्यात टाकला तर विरघळणारा. बघा आता मी तुम्हाला प्रयोग करूनच दाखवते. बघा बाळांनो, आम्ही इथं ग्लासामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि मी काय करते, ही चिमूटभर साखर काय करते या ग्लासात टाकते बाळांनो. आणि बघा याला चमच्याने सारखं हलवत राहते बाळांनो. आणि मग काय होईल, ही साखर विरघळून जाईल. लगेच नाही विरघळणार, तिला हलवल्यानंतर विरघळण, हळूहळू विरघळण बाळांनो ही साखर. बघा तुम्ही लिंबू सरबत बनवता का नाही, त्याच्यामध्ये लिंबू टाकता आहे की नाही, लिंबू पिळून टाकता, साखर टाकता, कोणी कोणी सोप पण टाकतं चवीला, कोणी कोणी मीठ पण टाकतं. आणि मग अशा प्रकारे काय होतं, सरबत बनतं बाळांनो. तर बघा ही साखर का नाही पाण्यामध्ये विरघळायला लागली बाळांनो. बघा अशा प्रकारे बघा किती बारीक झाली बाळांनो ही साखर. तर मग साखर हा काय बाळांनो? पाण्यात विरघळणारा पदार्थ आहे. आणि साखर हा कसा आहे? चवीला गोड पदार्थ आहे बाळांनो. बघा तुम्ही सुद्धा काय करायचं बाळांनो? लक्षात ठेवायचे. बघा बऱ्यापैकी साखर विरघळली बाळा बाळांनो. बघा ठीक आहे.